श्री सिद्धेश्वर वनविहारात वन्यजीव छायाचित्रकार प्रवीण कुंभार यांनी एका विशाल, आकर्षक आणि दुर्मिळ अशा तुसार रेशीम पतंगाला कॅमेऱ्यात कैद केलं.
श्री सिद्धेश्वर वनविहार परिसरातील वन्यजीव वैभवात आणखी एका महत्त्वाच्या प्रजातीची भर पडली आहे. फुलपाखरांचं छायाचित्रण करत असताना वन्यजीव छायाचित्रकार प्रवीणकुमार कुंभार यांनी एका विशाल आणि आकर्षक पतंगाला कॅमेऱ्यात कैद केलं. पतंगाच्या प्रजातीची अचूक ओळख आणि याविषयी सखोल मार्गदर्शन माजी मानद वन्यजीव रक्षक भरत छेडा यांनी केलं. त्यांच्या माहितीनुसार हा पतंग तुसार रेशीम पतंग या नावानं ओळखला जातो. हा पतंग जायंट सिल्क मॉथ या जगातील सर्वात मोठ्या पतंगाच्या कुटुंबातील सदस्य आहे. सिद्धेश्वर वनविहारच्या मागील रस्त्यावर त्याची नोंद होणं हे परिसरातील नैसर्गिक अधिवासाचं महत्त्व अधोरेखित करतं. हा पतंग आकारानं खूप मोठा असतो. पंख पसरल्यानंतर त्याचा विस्तार 4 ते 6 इंच इतका असतो. त्याचं शरीर आणि पंखांचा मधला भाग तपकिरी किंवा पिवळसर तपकिरी रंगाच्या मऊ केसांनी आच्छादलेला असतो. प्रौढ तुसार रेशीम पतंग अन्न खात नाही. तो केवळ 1 ते 2 आठवड्यांसाठी जगतो आणि या काळात त्याचं एकमेव उद्दिष्ट प्रजनन करून वंश पुढं चालू ठेवणं हे असतं.
फुलपाखरांची संख्या खूप आहे आणि इतर पक्ष्यांची पण संख्या खूप आहे. कारण मला इथं वनविहार असल्यामुळे मला हा एक मोठा आधार आहे की इथे पक्ष्यांना खाद्य भरपूर आहे. मोरांची संख्या पण भरपूर आहे, फुलपाखरं आहेत. आणि एक विशेष गोष्ट म्हणजे इथे मला आता इथे नवीन तुसार सिल्क पतंग आपल्याला इथे पाहायला मिळाला, जे सोलापूरसाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सोलापूरमध्ये जे एन्व्हायरमेंट आहे त्याचा समतोल अजून राखला गेला आहे हे याच्यावरून समजते मला. मी ते सोलापूर आणि आसपास फिरताना मला इथे बरेचसे पक्षी, प्राणी, लांडगे, कोल्हे, मोर आणि वेगळ्या वेगळ्या प्रकारचे पोपट पाहायला मिळालेत मला. आणि वनविहारामध्ये विशेष प्रकारचे बरेचशा प्रकारचे फुलपाखर पण इथं पाहायला मिळतात. आणि इथं तुम्ही पाहायला येऊ पण शकताय सकाळच्या वेळेत वॉक करता करता. इथे आपल्याला ईगल्स पण दिसतील आणि बरेचसे रॅप्टर्स पण दिसतील आपल्याला इथं आल्यानंतर. आपल्या निसर्गाची काळजी घ्या, कचरा करू नका आणि आपल्या आसपास जी फुलांची झाडे आहेत ते अजिबात तोडू नका, कारण त्याच्यावर खूप सुंदर सुंदर फुलपाखरे येतात आणि ते पाहायचा आपण आनंद घ्यावा.